श्री भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नेते अतुल रावराणे यांनी सतरा सप्टेंबर रोजी आपला त्रेपन्नावा वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा केला. केक कॅन्डल्सऐवजी त्यांनी जागतिक वारसा स्थळ असलेल्या किल्ले विजयदुर्ग परिसराची स्वच्छता करून समाजासमोर अनोखा आदर्श ठेवला. दरवर्षी वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्याची परंपरा जपत यावर्षी अतुल रावराणे यांनी किल्ले विजयदुर्गवर झाडी, गवत व पडझड झालेल्या भागांची सफाई केली. आपल्या सहकाऱ्यांसोबत आणि मित्रमंडळींसोबत किल्ले विजयदुर्ग येथे जात परिसराची स्वच्छता केली. यावेळी किल्ल्याचे प्रवेशद्वार, भवानी माता मंदिर, गडावरील पायवाटा, जुन्या वास्तू येथील स्वच्छता करत वाढलेले गवत ग्रास कटरने साफ करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांच्या पराक्रमाची साक्ष हे किल्ले देत आहेत. त्यांचे जतन आणि संवर्धन करणे ही आपली जबाबदारी असून त्या आधारे आपण आपला समृद्ध ऐतिहासिक वारसा जतन करत असतो, असा संदेश त्यांनी आपल्या कृतीने दिला आहे. कोणत्याही राजकीय भावनेने न जाता केवळ सामाजिक कर्तव्य म्हणून आपल्या वाढदिवशी छत्रपतींचा वारसा जपत विजयदुर्ग किल्ल्याची स्वच्छता करणारे अतुल रावराणे सर्वांच्या कौतुकास पात्र ठरले आहेत. या स्वच्छता मोहिमेमध्ये किल्ले विजयदुर्ग ग्रामस्थ मंडळ, किल्ल्याची देखरेख करणारे कामगार, ग्रामस्थ आणि अतुल रावराणे प्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यात किल्ले विजयदुर्ग ग्रामस्थ मंडळाचे राजू परुळेकर, त्यांचे कुटुंबीय आणि मित्रमंडळी, विजयदुर्ग ग्रामस्थ अतुल आंबेरकर, रामा राणे, लक्ष्मण रावराणे, सहकारी काजू कारखान्याचे चेअरमन समीर रावराणे, रोहन रावराणे, महेश रावराणे, संतोष बोडके, आबू गुरव, सिद्धेश राणे, समीर सावंत, राजू तावडे, यशपाल जैतापकर आदी अतुल रावराणे सहकारी आणि मित्रमंडळी सहभागी झाले होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.